तर नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण कचरू राजोळे, तर राहणार करंजगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. प्रोफेशनली मी जॉब पण करतो आणि शेती पण करतो. Because of मी माझं एम एस सी ॲग्री झालेलं आहे. सो तुम्ही आता इथं बघत असाल, ही माझी क्रिम्सन सीडलेस व्हरायटी आहे. सो याचं साधारण पाच वर्ष आहे माझं. सो लास्ट इयरपर्यंत मी ज्या काही गोष्टी इथं फर्टिलायझर मॅनेजमेंट करतो आहे, ह्या सगळ्या मी on the basis of petiole analysis report ह्याच्यावर करतो की बाबा जे एखादी ग्रेड कमी आहे आपल्या ह्याच्यामध्ये झाडांमध्ये किंवा द्राक्षवेलीमध्ये, तर पेटिओल करून मग फर्टिलायझर मॅनेजमेंट करतो. सो रिसेंटली ऑक्टोबर प्रुनिंगला म्हणजे फूट प्रुनिंगला काय झालं, याराच्या टीमसोबत थोडंसं कन्व्हर्सेशन झालं की बाबा आपण ह्या क्रिम्सन सीडलेस व्हरायटीमध्ये काही वेगळ्या प्रकारे फर्टिलायझर मॅनेजमेंट करू शकतो का? त्यांना म्हणलं why not, करू शकतो म्हणलं. सो झालं काय की बाबा ह्याच्यामध्ये दोन प्लॉट वेगळे वेगळे आहेत. सो कंट्रोल प्लॉट म्हणजे काय की माझी पेट्रोल ॲनालिसिस करणार आणि त्याच्या बेसिसवर फर्टिलायझर मॅनेजमेंट आणि यारानी ज्या ठरवून दिलेल्या ग्रेड्स आणि त्याचा रेट ऑफ ॲप्लिकेशन, तर अशा प्रकारे मी इथं मॅनेजमेंट केलेली आहे फर्टिलायझर्सची. सो <clears throat> साधारण फेलनंतर याराची सतरा झिरो सतरा ही ग्रेड मी यूज केली माझ्या विन्याडमध्ये. त्याच्यामध्ये seventeen percent nitrogen, four percent साधारण फॉस्फरस येतो, पॉलिफॉस्फेट स्वरूपामधला आहे आणि सेवन्टीन पर्सेंट पोटॅश. आणि ॲज डिस्कस म्हणजे त्यांच्यासोबत डिस्कशन जे झालेलं आहे की बाबा ट्रेस एलिमेंट पण आहे याच्यामध्ये. फेलनंतर सतरा झिरो सतरा ही ग्रेड वापरली, साधारण तिचे चार ॲप्लिकेशन झाले असतील. आता हे पण जे आहे हे ॲप्लिकेशन हे मी माझ्या इरिगेशन ज्या वेळेस आलेलं आहे त्याच वेळेस मी दिलेले आहे. सा म्हणजे इथं जे काही इरिगेशन जातं ह्या प्लॉटवर, हे सॉईल मॉइश्चर चेक करून फिजिकली मगच आपण इथं इरिगेशन देतो आणि त्याच वेळेस आपण ही खतं दिलेली आहे. माझ्या प्लॉटची जी इरिगेशन हावर्स आहे ते आठ तासाचं इरिगेशन आहे. त्या आठ तासाच्या इरिगेशनसोबत आमची ही जी फर्टिलायझर मॅनेजमेंट आहे म्हणजे याराने ठरवून दिलेली, त्याच्यानुसार मी ही फर्टिलायझर मॅनेजमेंट केलेली आहे. सो साधारण ह्याचे चार डोस झालेले आहेत. तर पहिला डोस जो आहे दहा दिवसाच्या इंटरवलला आला होता, म्हणजे दोन डोसचं अंतर होतं दहा दिवस, नंतर तेच सहा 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 ते आठ दिवसाच्या अंतरावर गेले लास्टचे दोन. त्याच्यामध्ये थोडंसं ग्रोथ करता मी कॅल्शियम नायट्रेट पण यूज केलेलं आहे यांचंच याराचं, साधारण चार ते पाच किलो यूज केलेला. छप्पन दिवसानंतर साधारण त्यांची बारा झिरो तेवीस नावाची ग्रेड आहे, ॲज पर त्यांच्या रिकमेंडेशननुसार ती आजपर्यंत, आज माझ्या प्लॉटचा एकशे चौथवी चौतीसावा दिवस आहे आणि हार्वेस्ट चालू आहे आज प्लॉटचं. सो आजपर्यंत लास्टच्या इरिगेशनपर्यंत तेच डोस होता, त्याचे पण साधारण छप्पन दिवसापासून तर आजपर्यंत चार चार डोस झालेले आहेत. सो पर एकर ती पंचवीस किलो, चोवीस ते पंचवीस किलो सतरा झिरो सतरा आणि ही ग्रेड साधारण बारा झिरो तेवीस ह्या दोन्हींच्या पण एक एक बॅग गेलेल्या आहे पर एकरच्या ॲप्लिकेशन्सनुसार डोस जो रिकमेंडेशन दिला होता तो. आणि ज्यावेळेस व्हरायझन चालू झालं त्यावेळेस यारावेटाचं सेनिफॉस आपण यूज केलं होतं एकरी एक लिटर. तर त्यांनी वाय ते काय यूज करायचं. सो व्हरायझनच्या वेळेस इथं थोडंसं रेडनिंग शेड चालू झाला होता, पेट्रोल केलं, फॉस्फरसची लेवल थोडीशी कमी वाटली होती. सो त्यांचं म्हणणं असं झालं की फॉस्फरसची तर लेवल इन्क्रीज होईल, पण कलर डेव्हलपमेंटला पण इथं थोडासा तुम्हाला इम्प्रूव्हमेंट मिळणारच आहे. सो आज बघू शकता तुम्ही एकशे चौतीस दिवसाचा प्लॉट आहे, युनिफॉर्म युनिफॉर्म कलर डेव्हलपमेंट आहे. हे बघा, हे बंचेस, ह्या गोष्टी, शेवटचा बेरी, वरचा बेरी, ही फ्रंट साईड, ही बॅक साईड, कोणत्या पण बंची बघू शकता तुम्ही, युनिफॉर्म झालेली आहे. सो मला तुम्हाला शेतकरी मित्रांनो हे एक सांगायचं आहे, ठीक आहे, सायंटिफिक बेसनी द्राक्ष शेती केलीच पाहिजे. डझंट मॅटर की मी ज्या वेळी चाललेलो आहे आणि मी ज्या ग्रुपसोबत आहे त्या सगळ्यांचा जो बेस असा आहे की बाबा पेट्रोल ॲनालिसिस करणे, सॉईल ॲनालिसिस करणे आणि मगच आपली फर्टिलायझर मॅनेजमेंट ठेवणे. ती तर मी ठेवलीच माझ्या कंट्रोल प्लॉटला, तिथं पण आपण चांगल्या स्थितीमध्ये आहोत. बट जिथं यारा रेगाच्या ह्या ज्या ग्रेड वापरलेल्या आहे, लास्ट इयरपर्यंत माझी ती लाईट सॉईल आहे, जिथं आपण यारा रेगाच्या ज्या ग्रेड दिल्या ती लाईट सॉईल आहे आणि तिथं मी स्ट्रगल करत होतो व्हेजिटेटिव्ह ग्रोथला, फ्रूट डेव्हलपमेंटला, इव्हन कलर डेव्हलपमेंटला. तर ह्या सगळ्या गोष्टी मला तिथं मिळून आल्या. म्हणजे आज जर बघितलं की माझा जिथं <coughs> कंट्रोल प्लॉट होता त्याच्यासोबतच त्या प्लॉटचं पण आज हार्वेस्ट चालू आहे. नाहीतर व्हायचं काय, पहिले क माझं फिफ्टी पर्सेंट क्षेत्र जे आहे ते लवकर हार्वेस्ट होऊन जायचं आणि त्याला वेळ लागायचा. पण आज ह्या दोन्ही पण गोष्टी मर्ज झालेल्या आहे. तर तुम्ही इथं बघू शकता तिकडे हार्वेस्टिंग चालू आहे, पूर्णपणे युनिफॉर्म हार्वेस्ट चालू आहे. तर तिथं जर बघितलं तर ऑलमोस्ट साधारण चार पाच टक्के बंचेस मागं राहत आहे फक्त, ते पण नसतील, पण हे मी तुम्हाला ॲव्हरेजली सांगितलं आहे. सो अशा प्रकारे बेटर रिझल्ट्स आलेले. सो फार्मर्सला मी एक सांगू शकतो, ठीक आहे, तुम्ही पेट्रोल ॲनालिसिस किंवा सायंटिफिक वेनी द्राक्ष शेती तर करा, पण जे मला यारा रेगाचे रिझल्ट्स आले तर यारासोबत पुढं जायला ह्या ग्रेडसोबत काही हरकत नाही. Thank you Yara.